नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शहात्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरुड राजुरा बाजार, आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे सोळा रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार चारशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकोणावीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे लाल, आवक आलेली एकशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक जात आहे लाल, आवक आलेली एक हजार चारशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे लाल, आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली चार हजार पाचशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे एक तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.